हाय दिल तू जान तू दर्द दी दवा तू, जद तक मैं जीना मेरे जीण दी वजह तू। दिल तू जान तू दर्द दी दवा तू, जद तक।
Patil साहेब, Police kayda लाईव्हने एक वृत्तमालिका सुरू केलेली आहे, जनतेच्या मनातला आमदार कसा असावा. तर च- चला आपण जाणून घेऊया सचिन पाटील यांच्या मनातला आमदार कसा पाहिजे.
नमस्कार, आदाब, जय भीम, जय महाराष्ट्र. सगळ्या माझ्या भावी बंधवांना, जनतेचा आमदार ह्या कसा असावा, तर जनतेचा आमदार ह्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जे धोरण आहे त्या धोरणानुसार पूर्ण जाती धर्माला घेऊन चालणारा असावा. सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन चालणारा, सगळ्या विकास कामावर स्वतः लक्ष देऊन असणारा. शिवाजी महाराजांनी जे आतापर्यंत किल्ले बांधले स्वतः उभे राहून, आतापर्यंत सर्व तसे जिवंत साबूत आहे का, तर महाराजांनी स्वतः जातीने लक्ष देऊन मावळ्यांनी ते किल्ले बांधून घेतले. त्याच्यानंतर दुसरं विकास कामांचा विषय असा आहे की स्वतः आमदाराने लक्ष देऊन दिलं पाहिजे. आज आपल्या भुसावळ तालुक्यामध्ये आपण पाहताय एका वर्षात सहा सहा वेळा रोड बनवला जातो आहे. एक पाऊस आला तर न पाऊस आधी पावसाळ्यात रोड खराब व्हायचे, आता तर एका महिन्यामध्ये रोड खराब होत आहे. त्याच्यानंतर भुसावळ तालुक्यामध्ये सगळं सर्व तालुक्याला घेऊन चालणारा, सोबत आपल्या विधिमंडळामध्ये प्रश्न मांडणारा असावा, त्याच्या नेतृत्व करणारा असावा, त्याच्या ठामपणे आपले प्रश्न कडक शब्दामध्ये मांडणारा असावा. आज मला तरी असं वाटतं की आपल्या भुसावळाचा विकास व्यवस्थित झाला होत नाही आहे, कारण सगळे ठेकेदारच, अधिकारी, मक्तेदार, ठेकेदार सगळे बनलेले आहे. काम कसं कोणाला द्यावं, कसं करून घ्यावं याचं आमदाराला ज्ञान हवं, असं माझं मत आहे. आता एवढे वर्ष झाले, प्रत्येक आमदार हर वेळेस हेच होतो. आपल्या भुसावळ शहराला तापी नदीचं पाणी आहे, पूर्णा नदीचं पाणी आहे, वाघूरचं पाणी आहे, वीज आहे, दीपनगर जवळच आहे, लाईट लाईट आहे, पण आपल्या हव्या तशा आपल्या भागामध्ये कंपन्या येत नाही आहे. मोठमोठ्या कंपन्यांना आपण त्यांना इन्व्हेस्टसाठी आमंत्रण दिलं पाहिजे. मोठ्या कंपन्या इथे चालू झाल्या तर आपल्या भुसावळ शहरातील जे बेरोजगार पुणा, मुंबई इकडे बाहेर दे देशामध्ये जात आहे, तर ते आपल्या तालुक्यात कसे थांबतील आणि आपल्या ता तालुक्याचं चलन कसं वाढेल, व्यापार व्यापारी वर्ग कसा पुढे होईल, आपल्या सर्व सर्वांगीण विकास कसा होईल याचा विचार करणारा आमदार असावा.